स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा आणि मस्त राहा. माझं थोडंसं तब्येत नाही आहे बरी, तुम्हाला आवाजातून दिसत असेल. 2-3 दिवसापासून ब्लॉग पण मी म्हणजे शूट पण नाही केलं आणि काहीच नाही केलं. म्हणजे अचानक मस्त कामं करत होती आणि अचानक माझी रात्री तब्येत खराब झाली. तर मी थोडीशी गोळी घेतली आणि झोपली. दुसऱ्या दिवशी म्हणजे उठणं पण नव्हतं, तेवढा प्रॉब्लेम झाला. आणि दवाखान्यात गेली तर लक्षात आलं की माझा BP 70 झाला आहे, 70-50, म्हणजे एकदम लो झाला होता का मला उठणं पण नव्हतं होत, दिसत नव्हतं, अंधारी येत होती आणि सरळ कोंडी आल्यासारखी झाली होती. त्याच्यामुळं मी काही ब्लॉग शूट केला नाही काही. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे कोणालाच माहीत नव्हतं, मला तर माहीत नव्हतं, पोरांना पण माहीत नव्हतं. एकदम सरप्राईजच मिळाला आम्हाला. तर ते काय मिळालं ते तुम्हाला दाखवते. आणि गौरी आली एकदम म्हणजे खालून. हा साकेतनीच ब्लॉग शूट केला, मी तर झोपलीच होती, मला तर काहीच माहीत नव्हतं, मला एवढं धुंदीत होती. एकदम आल्या आल्या गौरी दिसली मला <laughs> आणि मी विचारच करत बसली, ही अचानक कशी काय आली, कारण का कोणालाच माहीत नव्हतं, मला नव्हतं माहीत कोणालाच. आणि माझी तब्येत तुम्हाला दिसत असेल मी कशी झाली होती. ती आल्याबरोबर म्हणाली, काकू तुम्हाला, तिला पण माहीत नव्हतं, कोणालाच मी घरी सांगितलं नव्हतं का मी बिमार आहे म्हणून. आणि एवढी तब्येत माझी खराब होती, तुम्हाला दिसत असेल मी कशी उभी पण नव्हती राहू शकत, म्हणजे असं इतका त्रास होत होता. आणि माझा स्वयंपाक नव्हता झाला, पूर्ण सूज आली होती माझ्या अंगावर अशी. आणि घरी आली ना, म्हणजे मी तर म्हटलं अशी म्हणतो ना आपण एखाद्या याला कसं अवतरतो तसंच झालं. कारण का काय झालं होतं ना, पोरांना इतक्या भुका लागल्या होत्या. मी वरण भातचं कुकर लावला होता आणि पोरांना स्वयंपाक येत नाही. मी कितीदा म्हटलं त्यांना शिकायचं पण येत नाही. शेवटी मग पार्सल आणायला जातो म्हणे, तर गौरीच एकदम दिसली मला. आणि मग गोळ्या पण मला घ्यायच्या होत्या, सगळं म्हणजे मला इतकं टेन्शन आलं होतं. आणि मला आजारी पडलं तर फक्त एक टेन्शन येते, मुलांचं टेन्शन येते. कारण कसं राहतं, शाळा राहते, सकाळी सगळं द्यावं लागतं, तर खूप टेन्शन आलं होतं मला. आणि डॉक्टर मला म्हणाले की डेंग्यूची टेस्ट तुम्हाला करावं लागेल, तुमचा BP खूप लो आहे, जर उद्या कवर नाही झाला तर तुम्हाला भरती व्हावं लागेल. मला इतकं टेन्शन आलं होतं, भरती राहिलं तर माझं इथं कोणी नातेवाईक नाही आहे जे माझं करणार कोणी, त्याच्यामुळं खूप टेन्शन येतं मला. सहसा मी भरती अजून तर राहिली नाही आणि मी प्रयत्न करते स्वतःला नेहमी एकदम स्ट्रॉंग ठेवण्याचा, कारण का इथं करण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. आणि सगळे मुलंच आहे, माझे पुतणे आहे माझ्याकडे, 5 जणांचं आमचं आहे. आणि 5 जणं म्हटले म्हणजे सगळ्यांना कसं राहतं ना, रोज रोज खिचडी तर खाऊ घालू शकत नाही ना. पण जशी गौरी दिसली ना मला तेवढं बरं वाटलं. मग तिने आल्या आल्या हातपाय धुतले आणि पोळ्या टाकल्या सगळ्यांसाठी. मी दाल तडका आणि भात केलाच होता. आणि सगळ्यांना इतक्या भुका लागल्या होत्या, मला तर काही माहीत नाही, मी झोपून गेली होती, माझ्याच्यानं उभं नव्हतं राहणं होतं. तर ती आल्या आल्या तिने म्हटलं, काकू तुम्ही झोपून राहा म्हणे, तर तिने सगळं घरातलं सावरलं, स्वयंपाक केला, झाडझूड केली, कारण का माझ्यातून उठण्याची पण ताकद नव्हती. आणि मला खूप रड येत होता. अशा ह्याच्यातनं खूप रड येतो आपल्याला. आपण आपल्या घरी कोणी इतकं उत्साहाने येतं आणि मुलगी आहे आपली, मुलगी 2 दिवसासाठी आपली इथं एन्जॉय करायला येते आणि आपण एकदम आजारी दिसलं तर मला खराब पण वाटत होतं. आणि सगळ्यांचे मोठे भासरे आहे त्यांचा फोन आला, माझ्या जाऊबाईचा फोन आला आणि माझं खूप पाय डोकं दुखत होतं. मला कोणाशीच, नणदबाईचा फोन आला. प्रत्येकजण सांगत होतं की हे घे, याने बरं वाटेल, त्याने बरं वाटेल. आणि मला खूप खराब वाटत होतं. मला म्हणजे <clears throat> असं रडकून द्यायलासारखी झाली होती. माझे पाय इतके दुखत होते ना, डोकं आणि पाय, मी कोणाशी बोलासुद्धा नव्हतं वाटत मला काल. यांनी पाय दाबले, कबीरनी माझं डोकं दाबलं, औषधं दिल्या. आणि खरंच माझे पोरं पोरं पुतणे सगळे वरच्यावर विचारत होते, काकू बरं वाटते का, मुलगा बरं वाटते का? आणि मग एवढे कुटुंबातले लोकं असल्यावर आपण तर लवकरच बरं होतं. आणि आज पुन्हा मग बीपी चेक केला तर डॉक्टर म्हणे थोडा बरा आला म्हणे बीपी तुमचा, 90 आला म्हणे 70चा. त्याच्यामुळे मला बरं वाटलं. आता रक्षाबंधन आहे तर गौरीसाठी काहीतरी यांना म्हटलं घेऊन या, कारण का नेहमी मागं पण आली तर माझ्या हाताला लागलं होतं, तिला आल्या आल्या पहिले कामाला लागा लागलं होतं. माझ्या हाताला खूप लागलं होतं तेव्हा, हात तुम्हाला माहिती आहे कैची लागली होती, तर तिला आल्या आल्या पण तेव्हा पण कामाला लागा लागलं होतं. <clears throat> आणि किती म्हटलं ना, आपण कसं आपल्याला सवय होऊन जाते, मुलींना एवढं थकून आल्या आल्या किचनमध्ये खूप थकली होती ती, पण तरी तिने केलं. सगळ्यांना भुका लागल्या होत्या म्हणून आणि केलं तिने. आजचा पण स्वयंपाक, मला कामं नाही करू दिले, काहीच नाही. तर आज मग सगळ्यांना स्त्री पिक्चरची तिकीट काढली आणि आता सगळेजणं स्त्री पिक्चर पाहायला गेले. आणि उद्या तुम्हाला एक सरप्राईज भेटणार आहे, ते नक्कीच तुमच्याशी मी शेअर करेन. आता सगळे पिक्चर बघायला गेले. बऱ्याच जणांचा व्हिडिओ आला, ताई तुमचा व्हिडिओ, बऱ्याच जण मला कमेंटमध्ये म्हणत होते, ताई तुमचा 2-3 दिवस झाले व्हिडिओ नाही काही आला, तर तेच कारण होतं, मला बरं नव्हतं. आणि बरं नसताना मला ते कॅमेरा घेऊन दवाखान्यात मोबाईलवर व्हिडिओ काढणं, मला ते मोबाईलसुद्धा नव्हता नेला मी, मला सुचतही नाही. आणि जेव्हा मला बरं वाटेल म्हटलं तेव्हा थोडा आज व्हिडिओ काढला, मग तुमच्याशी चला म्हटलं शेअर करा. आणि रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पौर्णिमा आहे, मी खूप ठरवलं होतं मी हे करेल, मी ते करेल, पण माझं काहीच नाही झालं आज. तरी आज पौर्णिमाच्या दिवशी मी खीर तर करतेच, काही हो, बरं वाटो अथवा न वाटो, पण पौर्णिमेला मी गोड तर काही ना काही करतेच. तर संध्याकाळी आज थोडंसं मला बरं वाटत आहे तर थोडं करेल मी. आणि मुलं सगळे मस्त पिक्चर बघायला गेले. तिकडून आल्यानंतर रक्षाबंधनचा प्रोग्राम करेन ते. आणि मी तर जातच नाही आणि हे पण नाही. आता कसं सगळे आपल्या कामोकामी राहतात आणि भाऊबीजेला हे गेले तर जातात, नाही तर माझं तर होतच नाही जाणं. तशी माझी तब्येत नाही बरी, त्याच्यामुळे मी गेली पण नाही. तर आजची रक्षाबंधन तर आमची अशीच झाली. तुम्हाला दिसत असेल मला बोलताना सुद्धा दम लागत आहे.
तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि फॅमिली जर आपली चांगली असली ना, दूर जरी असली तरी फोनवर सुद्धा विचारपूस केली तरी आपल्याला खूप बरं वाटतं, आपण तसंच बरं होतं. आणि जेव्हा आपली मुलं आपल्या डोळ्यासमोर दिसतात ना, तर आपण आपली तब्येत जी आहे ना आपोआप बरी व्हायला लागते. आणि काळजी घेणारं कुटुंब असलं तर मग तर काही हरकतच नाही. आणि मला दोन कार्यक्रम होते काल, एक शेजारी होता आहे, दोन्ही ठिकाणी मला जायचं होतं. मला शेवटी पोरांना पाठवावं लागलं. मला खूप खराब वाटत होतं की इतक्या जवळ असून नाही गेली, पण कधी कधी पर्याय नसतो. आणि चक्कर उभं पण नव्हतं, तिथे जर पडली असती मी तर सगळे मग राहायला कार्यक्रम आपल्याचकडे बघतात सगळे, मग म्हणून नकोच म्हटलं. रक्षाबंधन आणि पौर्णिमा अशी झाली माझी आज. आता संध्याकाळी बघू आणि खास सरप्राईज तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.